तर आता प्रियंकासाठी मस्त अशी चिकनची भाजी बनवणार आहे मी.
इकडे मी भाकरी बनवल्या.
बनवले आणि चिकन शिजायला टाकलं.
मम्मी भाजी
आता हा मसाला वाटणार आणि अश्विनीला आहे ना थोडंसं वेगळं बनावं लागतं, कारण तिला तिखट चालत नाही ना, तर थोडंसं फिकं बनावं लागतं. तर तिच्यासाठी हा वेगळा मसाला. आणि आली आणि आजारी बी पडली होती, इंजेक्शन.
तर ना आज दिवसभर माझं खूप डोकं दुखत होतं. वरच्या रूममध्ये जाऊन झोपलेले होते आणि संध्याकाळीच खाली आले. मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, आता थोडंसं बरं वाटतंय. आणि शिवचे पप्पा गेले होते पुण्याला, आता येते. दाजी गेले तर आणायला आता स्टँडवरती. शिव आणि आजीचं चाललंय खेळण्याचं काम, बोलण्याचं काम.
गोळ्या तिथं बिस्किट त्या कागदात बिस्किट आहे का त्या कागदात? अगं बाळाला गोळ्या खायच्या ते.
हाय तर हाय.
शिव, पापा कुठे गेले?
आज शिवला करमायला लागलं बरं का, पप्पा येणार म्हणून दिवसभर तोंड सोडून दिलं तर.
हा, ए पिल्लू. आजी बरोबर खेळत आहे पिल्लू. आजी बरोबर खेळत आहे. पकड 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 पकड. आमचं पिल्लू.
अरे कुठे लपलं गे? अयो.
येणार पप्पा.
पप्पा आलेच नाही का?
जोडीदार आलाय, मित्र आहे माझा. चल, आमचा मित्र आहे, चल. आता थोड्या वेळाने येणार पप्पा, थोड्या वेळाने.
तर त्याच्या पप्पाचा पाय ना पाय ओळखत. पप्पा सकाळी दुसरे कपडे घालून गेले ना आले दुसरे कपडे घालून.
तोंड माझ्याचं, याचं तोंड पाहा ना, याचं तोंडाचे ऍक्शन पाहा ना. वर्ग वर बारी तोंड करून बसले.
ते आता ना त्याला आता 5-10 मिनिटांनी रडू मुद्दाम.
बाई, किती एखादी आईची नाही वाट पाहत, आई इतकी पप्पाची वाट पाहिजे.
बाबू गेलता ना, आता रडून दाखव.
पप्पा कुठं हरवला, कुठं नाही बाबा.
त्या बघ कसा रडकुंडी आला, पाहिला ना, लय रडकुंडी आला.
नको रडू, जाऊ दे, पप्पा आले आता.
खुश किती झालं बाई, म्हणलं आता पप्पा जवळ आले, इतका खुश झाला. दिवसभर वाट पाहत होतो लेकरू, या खिडकीतच बसून राहिला होता.
अगं, या खिडकीत उभं राहिलो.
तिथून नसं डोकून पाहायचं बाहेर.
दीदी शाळेत गेली.
नाही. शाळेत गेली.
आता सगळं सांगणार बरं का आनंद दीदी शाळेत गेली.
सोनून जायचं घेऊन. हा मग.
खुश खुशी.
खाली कोक खाली.
काय खाल्लं? कुरकुरे, पॉपकॉर्न.
कुरकुरे खाल्ले.
पॉपकॉर्न आणला ना भाऊ त्यासाठी.
नाही खाली.
नाही खाल्ले पॉपकॉर्न?
पपन खाली.
आणि ते काय तिथं, ते काय, ते काय खिडकीत पॉपकॉर्न खाली ना.
खाल्लं दुकानाला ते
दिली बाबन संपून दिली.
संपून गेले, संपून गेले.
बाबान संपून काढून दिली खान.
हो.
म्हणायचं वर चला आणि तिथं वैताग द्यायचा
म्हणे त्याला वाटलं पप्पा टाकूनच गेला जणू
नाही दीदी,
एकट्या याला.
पुण्याला बरं का.
तू आता शिवला माझ्यापाशी ठेवणार आहे ना?
हा,
नाही का?
आम्ही दोघं कोळपेडीला जाणार आहे ना शिव?
सकाळी म्हणायचा बाबाच्या घरी जाऊ ना, बाबाच्या घरी जाऊ
आपण दोघं बाबाकडे जाणार ना?
हा.
ना. कोणत्या?
बाबाकडे जाणार ना?
हा.
कोणत्या?
तुळशी
कोळपी बाबाकडे जायचं ना, मग या दोघांना उद्या पुण्याला जाऊ दे. आज बाबा जायचं होतं बाई आम्हाला, पण जमलंच नाही. पापा गेले निघून, नेऊन घालायलाच कोणी नाही आम्हाला.
धरा दाजी.
आणि सासूबाईंचं आज आहे ताटं भरायचं नियोजन.
तिकडं आता मम्मीने मस्त चिकनची भाजी केली आहे.
बस बस, मला पीस नका टाकू.
टेस्टी.
सोना, आता मी इथं वरती बसले.
हा, आजीला बसताच नाही येत.
मला खाली बसले उठता नाही येत.
हा, ते दररोज झालं आता आपलं. आता काय रोजच सांगायचं, वर बसलो खाली उठता नाही येत.
वरतीच जेवायचं.
आलं तू वरच आहे.
हा.
इथं बिर्याणी, मस्त मटणाची भाजी.
हे बिर्याणी आळणी बिळणी का रे?
काय माहिती आता, आम्ही वरून मीठ टाकून खात नाही. किती आळणी असलं तर खाऊन घेतो.
आपल्याला कुठं जायचं दोघांना? कुठं जायचं? बाबा का जाऊ? कोलपेवाडीच्या बाबा का? हा.
तर चाललंय शिव आता काका बरोबर फिरायला. विचार.
अशी योग जाऊ.
खुशाल हा म्हणती ग.
कुशल म्हणजे पाहुण्याला घेऊन चाललोय. ऐकलं?
त्या बाय काय मी काय म्हणले, तुमची हिंमतच नाही तशी पार्टी करायला जायची.
साडूला, अरे अशी साडू किती दिवसात ना आले, त्यांना काहीतरी करायला.
साडू घेतच नाही.
अरे घेत घेत आम्ही नाही घेत, पण काय असतं घेऊन पाहू.
घेऊन घेऊन काय पाषाण, माय नवऱ्याच्या तोंडात नळीत ओतलं तर घेणार नाही मानावर.
अगं बाई, तसं नाही, बळजबरी मी वाचणार नाही, पण आम्ही दोघं असं नाही करणार. बघू बरं घेऊन काय होतं.
तुमची हिंमत आहे का? तुमची हिंमत आहे का प्यायची? तुमची हिंमतच नाही पिऊन यायची घरी.
अगं, आम्ही घरी का आला येणार आहे?
पण पिऊन अशानच ना घरी.
म्हणजे आम्ही काय एवढ्यावर येणार आहे काय? असं तुमच्या डोक्यात प्लॅन आहे काय? असं नाही बाई, एक पॅक.
जे पित नाही त्याला एक पॅकेट चढती.
बघू ना कसं होतं.
मग घरी येऊन घरी येऊन खाशाम बायकोच्या शिव्या.
चल जेवायला. हे काय आलंय, थोडं लेट आलं असता, मग वेळ झाला असता.
त्यांना पार्टीला जायचंय.
आम्हाला जायचं होतं बाहेर. काय केलंय? बाहेर काय चला, आपण येऊ जाऊ.
बाहेर काय खायचं?
जा.
काय नाही झालं, पाहुणा आला, पाहुण्याला साडूला काही पाहुणचार नको काय? रात्री झालं काय राहत आता काही पाहुण्याला?
त्यांचा पाहुणचार वेगळा आहे.
हा ना.
हम्म.
हा.
येऊ जाऊ आई, येऊ जाऊ.
हा?
कसं विचारपूस करून भाऊ, परत तुम्ही म्हणशाल का नात जावई गेले आणि खाऊन पिऊन आले.
नाही जमायचं ते.
हा, इथं तुम्हाला कोणी वाटत का याच्यात? का असं करतील बुवा?
ते नाही, ते नाही.
हा, मग कोण?
आता इथं स्वयंपाक केला, मग मस्त केला मग.
नाही नाही, ते स्वयंपाक तुम्हाला तुम्हीच खा, साडून मी जातो आता.
ते नाही जमायचं.
अच्छा, जमायचं.
दोन्ही दाजी आईला लय चिडे लाविते. आईला माहिती ते जाणार नाही, पण कसे सांगा त्या मी जाणार. चला, जेवण करून घेऊ.
चालू तिकडे नाही.
सगळं जेवणाला आणलंय.
पार्टी म्हणजे आई जेवण खाऊ पार्टी जायची की नाही? दारूच प्यायते का पार्टी मध्ये?
नाही.
आणि केलं तरी थोडी प्यायची, एवढी खाल प्यायची.
बटाटा केलाय.
नाही जमणारच नाही.
बटाटा आहे.
तुम्हाला जायचं असतं मग जायचं ना जेवायचा टाइम झाला.
आता खरा हॉटेल चालू आहे टाइम झाला. हा टाइम आता शिजला तिथला आम्हाला माहिती.
बरोबर.
बरोबर काय?
आता ते टाइम झाला, तिकडे शिजायचा टाइम झाला, इकडे जेवायचा time
नाही, हे टाइम रॉंग, तो टाइम परफेक्ट आहे तिथला. आता आम्ही ढाळणार आहे हे ताट आमचे करू नका सासूबाई. कर ना ते, जाणार आहे. जाणार आहे आम्हाला जेवायला.
नाही.
ते जेवायला जाणार.
ते नाही म्हटले.
नाही, जेवायला जाणार आहे. नका पचक्या करू, जेवायला जाऊ आपण मस्त इथं बाहेर.
ते ना बाहेरचं खातेच नाही.
कोण गप.
परत या.
परवानगी नाही आम्हाला, मी जेवायला जाणार सांगितलं ना, सांगितलं ना, माईलाच सांगितलं.
माईने दिली परवानगी, जा म्हणे काय करायचं.
तिला माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, ते नवरा एक वायपट नाही जात.
अश्विन दिदीने साडी दिली आहे. मी नाही म्हणले पण तिने दिली, जाऊ दे घेऊन टाकते बहिणीची जे. तसे मी लग्नाच्या आत तिचेच कपडे ढापायचे.
दाखवते ना तुझ्या व्हिडिओ.
लग्नाच्या आत तिचे कपडे ढापायचे आणि सगळी माई ढापायची. तिच्याकडे साडी.
तिला जायचंय आता, दिदीना 2 दिवस दिले आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
हा. नेसायलाच मला
मोटरसायकल सोपं आहे काय?
आता वाजले 2:30. आता आम्हाला इथून सुरेखा ताईच्या घरी जायचंय. अर्धा तास थांबणार आणि मग निघणार.
शिव, तू जाणार?
जाणार 3 वाजते ना आम्हाला निघायला.
जाणार इकडे मला पप्पी दे मग, चल चल. पप्पी दे.
जाणार म्हणल्यावर पप्पा का जाऊन.
चल पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी दे. चल चल चल, मी जाणार आहे.
थांबा, लगेच नाही, चला चला करू.
जाणार. आजी पैसे देते. आजीला सांग नको, काकांनी दिले म्हणा आता.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
घेऊ दे गं, घेऊ दे.
पप्पे दे आजीला मग. आजी पैसे दिले तुला खाऊ खायला, पप्पी दे.
दिले ना.
दिले ना, पप्पी दे.
एक पप्पी दिली ना.
आजीचा लय लाडका आहे शिव.
हे कोणाचं आहे गो? हो.
यांच्या दोघांचे फोटो काढ आजीचा.
पैसा दिला ना खाऊ घ्यायला. तिथं खाऊ घ्यायला.
तर आता आलोय सुरेखा ताईच्या घरी, चहा घेतलाय आणि आता निघायचंय थोड्या वेळाने. आणि शिव खेळतोय इथं यश, आणू, दाद्या बरोबर. कोणती पार्टी न्यायची शिव?
त्याच्या मनावर न्यायची ती.
त्याच्यातली एक सपना मावशीची आणि एक मम्मीची पाटी. एवढं वर्ष
ही मम्मीची.
एवढं वर्ष टिकल्या पाहिजे ना पाट्या.
बाई, मग आमचे पोरं अभ्यास तेवढा करीत त्या पाट्या.
आणूनी दाद्यांनी वापरलं.
नाही, शिकवलं होतं पोरांना लिहायला.
मग आता शिव त्याच्यावर अभ्यास करणार.
पाहिजे ती पाहिजेच राहिली लिहायला.
हा, पाहिलं किती भामट पोरग आहे.
ठीक आहे, हा घेती मम्मीची. नवी घ्यायची का मग?
नाही.
नवी नवी लागती.
अगं मला म्हणतो,
नवी लागती, नवी पाहिजे.
मला म्हणतो मावशीकडून पाटे घेऊन शाळेत जाऊ, शाळेत जाऊ म्हणतो.
नवी लागती. ए त्याची पाहिजे ना शिव, नवीन घ्यायची, नवीन घ्यायची का कोणती? या हातात घे पेन्सिल, पुसून देऊ याला, पुस. हा. धर.
तुझं नाव लिही.
नाव लिही तुझं. काय नाव आहे?
एक लिहून दाखव रे. ए लिहून दाखव, ए.
हा. बी, बी का?
बाई, आज शिवड्यांना पैसे गोळा केले.
मग बाई, लहान लेकरं पैसेच गोळा करीत. परत मोठं झाल्या विचारेन ना, मावशीने काय दिलं होतं मला, मी आलो होतो तर. शिव, काय दिलं मावशीने?
धर आता.
काकाने काय दिलं? ते दाखव, कुठे आहे दाखव.
म्हणलं आता नाही नाही म्हणते ना, थोड्या वेळ भांडू नका बरं का, मला दिले, मला दिले.
नाही नाही, तशी नाही बांधती ते. त्यांना पैशांचं एवढे हे नाही.
तर आता जस्ट आलोय घरी आणि वाजले 9 आणि शिव बसलाय. इकडं बघ रे, बघ ना इकडे. दादाचं घेऊन आला ना तू? दादाचं काय घेऊन आला? तिकडं तोंड करून घेतो कॅमेरा समोर.
काय रे?
पा पा, हे शिव, पा पा पा. हे शिवनी यश दादाचं घेऊन आला, घेऊन आला खेळणी. पा पा पा, हे शिवनी यश दादाची खेळणी आणली. पा पा पा, शिवनी यश दादाची खेळणी आणली. काल आम्ही अश्विनी दीदीच्या घरून आलो, पण आज अजिबात बरं वाटत नाही, कारण की काल ऊन पण लागलंय आणि त्यामुळे त्रास होतोय. तर शिव ठणठणीत आहे, त्याचे पप्पा ठणठणीत आहे, फक्त मीच आजारी आहे आणि मला ताप पण आलाय आणि थंडी वाजून येते. काय खेळतो म्हणजे शिवचा अभ्यास चालू आहे. ट्रकवर नोटबुक ठेवली आहे आणि शिव लाईन शिकतोय आणि शिव त्याचं त्याचंच करतो बरं का. स्टडी, सेल्फ स्टडी करायला शिकलाय शिव. कसं सेल्फ स्टडी करतो दाखव, लाईन कसं मारतो. त्याची त्याची बुक घेतली आणि लाईन मारायचं शिकतोय तो. अरे वा, जमलं बरं का शिवला, जमलं, लय छान जमतं. तर ना या नोटबुक मी ना ऑनलाईन मागवल्या होत्या आणि त्याच्यावरती लिहिलेलं जे असतं ना ते ॲटोमॅटिक रिमूव्ह होऊन जातं. हा ते बा दाखव मला कसं लिहितो तू, कशा लाईन शिकल्या. शिवनं लाईन मारायचं शिकलंय आता. खाली तुझ्या खाली. शिवना दिसतो तेवढा गरीब बी नाही. शिवना दिसतो तेवढा गरीब बाळा नाही बरं का. कॅमेऱ्यासमोर लय छान छान राहतो, मग कॅमेऱ्याच्या मागं मम्माला कशा त्रास देतो.
कालचे म्हणजे इतके कपडे साचलेले गावावरून आल्याच्या नंतरचे, तर ते पण धुतलेले नाही मी. आणि आत्ता 3:30 वाजले, चालले आत्ता धुते थोडेफार आणि काही उद्या धुते. कपडे धुणं पण गरजेचं आहे, कारण की ते खूप पडलेत. आणि गाव कसं गावावरून बाहेर म्हणजे कसं बाहेरून आलं ना तर ऑलरेडी आदल्या दिवसाचे कपडे असतात, त्यानंतर गावावरचे असतात आणि भरपूर कपडे असतात, त्यामुळे मग जमत म्हणजे त्यामुळे खूप लोड येतो. आणि त्यातल्या त्यात आजारी पडले नाही तर आज मी जास्त क्लिनिंग पण नाही केली घराची, दिवसभर झोपून होते, आत्ताच उठले. शिव, तू तू मॅचिंग घातलंय, कलिंगडला मॅचिंग घातलंय. तुला आता ज्यूस बनवलाय टरबूजचा. शिव, कसा लागतोय?
मोठी ज्यूस लागते.
मोठं ज्यूस लागतंय म्हणजे?
मोठी ज्यूस लागते.
छान आहे का?
हा.
काय आहे?
मोठे.